इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हा देशव्यापी कायदा, त्याच्या अंमलबजावणी प्रत्येक राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेश करीत नसल्यामुळे 2006 साली दिल्लीतल्या संघटनेने NCCL या संघटनेने एक सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलं. ते 11 वर्षे रिट पिटिशन चालू होतं. त्यामध्ये वेळोवेळी जे सुप्रीम कोर्टाने आदेश केले त्याची अंमलबजावणी भारत सरकारने केली नाही. शेवटी 2018 साली सुप्रीम कोर्टाने त्याचा अंतिम निकाल दिलेला आहे. त्या निकालाच्या सुरुवातीस लोकूर नावाचे न्यायाधीश आहेत, त्यांनी असं नमूद केलेलं आहे की एक सिम्बॉलिक जजमेंट आहे, म्हणजे प्रतिकात्मक जजमेंट आहे. आम्ही हे जजमेंट देत असताना आम्हाला माहिती आहे भारत सरकार या आदेशाची अंमलबजावणी करणार नाही, म्हणून त्यांना आम्ही सिम्बॉलिक जजमेंट म्हणत आहोत. त्या भारत सरकारला अशी भीती वाटत नाही की वेळोवेळी त्यांनी आम्ही दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी केली नाही, त्यांना दंड होईल, शिक्षा होईल याची कधीही त्यांनी पर्वा केलेली नाही आणि या कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही असं त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि इथून पुढे त्यांनी या कायद्याची अंमलबजावणी करावी असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. रिट पिटिशन सिव्हिल क्रमांक आहे 318/2006. आपल्याला हा सहज हे जे जजमेंट आहे ते गुगलवर आपल्याला उपलब्ध होईल. या निकालपत्रामध्ये भारत सरकारला त्यांनी आदेश केला की तुम्ही मॉडेल वेलफेअर स्कीम बनवा आणि सगळ्या देशामध्ये एकसारखी योजना ती अंमलात आणली पाहिजे, कमी जास्त असता कामा नये. उदाहरणार्थ हा जो काही कल्याणकारी मंडळ प्रत्येक राज्यामध्ये स्थापन केलं जातं, त्या कल्याणकारी मंडळामार्फत कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ती रक्कम फक्त बांधकाम कामगारासाठीच खर्च केली जाईल आणि त्यातील फक्त 5% रक्कम जी आहे ती व्यवस्थापनावर खर्च करायची आहे. सुप्रीम कोर्टाने असं स्पष्ट केलेलं आहे निकालपत्रामध्ये की कायद्याचं कलम जे 22 आहे त्या 22 नुसार त्यांनी विशिष्ट योजनांच्यावर तुम्ही भर द्या असं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक शिष्यवृत्ती बांधकाम कामगारांच्या पाल्यांना देते, घरांच्यासाठी योजना राबवणे, आरोग्यविषयक विमा योजना राबवणे, पेन्शन योजना राबवणे या पद्धतीची बंधनं त्यांनी त्याच्यामध्ये दिलेली आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी फारसं आपल्याला होताना दिसत नाही. <clears throat> कायदेविषयक बाबी याला धरून जर आपल्याला बोलायचे असतील तर महाराष्ट्रामध्ये मागील 3 वर्षापासून या मंडळावर बंधनकारक आहे की कामगार संघटनांचे प्रतिनिधी 3 असले पाहिजेत, मालक संघटनांचे 3 प्रतिनिधी असले पाहिजेत. पण मागील 3 वर्षापासून या महाराष्ट्र सरकारने या मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी आणि मालक संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, अजूनही नेमत नाही. आम्ही त्यांच्याकडे सातत्याने मागणी करीत आहोत, तर त्याची अंमलबजावणी केली जात नाही. कॅगच्या रिपोर्टवरनं ताशेरे आले की ते योग्य पद्धतीने जमा करत ठेवत नाहीत आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले की तुम्ही सोशल ऑडिट करून घ्या, याची अंमलबजावणी केली जात नाही. तर त्याच्यामुळे की या सुप्रीम कोर्टाच्या निकालाची अजूनही योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याचा आपण सर्वांनी मिळून आग्रह धरला पाहिजे.